नमस्कार मंडळी, तर हा आहे डे 2 त्याच Vlog चा आणि हे मागे ते मामाचं घर. तर काय नाही, आता चाललोय गावात tisangiला, तिकडे Jatra आहे. तर आता मामासोबत जाणार ते या स्कूटीवरून. हे दुकान मामाचं, हा मामा स्वतः, हा NH 66 road, Mumbai Goa highway आणि हा व्ह्यू. तिसंगी
आपली नदी.
नदी नदी भाई, पाणी कमी आहे, ठीक आहे, नदी नदी. और इधर है मंदिर. आवा उलाला उलाला हा वाला मंदिर आहे. हे बघा पिवळा आला काउंटर आहे भाई, लाइटिंगचा विषय.
तयार आहे.
आणि हा मेन एंट्रन्स मेळा भाई,
वाडीची एंट्री.
जांभूळवाडी. और ये हम आ गए घर पे. रिक्षा नगर है, रिक्षा नगर है, दिगारे दिगारे रिक्षा नगर है.
पहिले पहिले बाई.
हे काय भाई,
ओ दिवाळी बांधली भाई.
दिवाळ वगैरे. आणि एक घर भाई, पोहोचलो फायनली. Proper old house. हे गावी असंच घर पाहिजे सर्वांचा एकत्र. बाय एंटरेन्स, आणि एंटरेन्सच्या आत पहिलं दुकान आपलं वडापावचं.
अरे तिथे दुकान आहे आपलं.
नाही, इथं वडापाव खायचा सर्वांनी, इज्जत द्या.
ब्रँडिंग करू का? ब्रँडिंग.
नाव नाही लिहिलं, साक्षीस वडापाव,
हा, इकडे असं ए काहीतरी स्पीकर विकर आणि बोलूया.
कोटारे वडापाव. हा कोटारे भारी वाटलं, कोटारे वडापाव.
कोटारे वडापाव, एक वडापाव, चार वडापाव एक फ्री, असं काहीतरी स्कीम ठेव.
आता बनताय वडापाव, थोडे झालेत आणि इथं बनतायत.
दुसऱ्या ह्याच्यामध्ये बस.
हा मेळा भाई, याला काय बोलतात, आकाश पाळणा. हा Giant wheel English.
Giant wheel. बघा येईल मनसे पाठवून.
आणि हा कार व्हील, काय बोलतात नाही माहित भाई. भिंगरी, दोन दोन भिंगरी, एक गाडीवाली एक एरोप्लेन वाली. आणि इथं स्क्रीन आहे.
आंबे.
हा आंबे आले रे, हिरवे आहेत बस. हा ही जागा बादशाह आहे तो निळावाला.
नाही, ती जागा वाचते.
अरे तिथं तो खेळ होतो ना गोलावाला.
हा हा, मी उचलू उचलू ते मगाशी उचललं.
हा हा, चल चल, बघा उचलणार तू
उचलतोय.
हो.
तो गोल दगड. हा चल, चॅलेंज, चल उचल
गोल दगड. बघूया कुठला दगड जिंकतो, हर्ष दगड आणि हा गोल दगड.
गोल दगड.
और हा हर्ष दगड उचलतोय आपला गोल दगड. आणि अरे उचलणार है, उचलणार है,
उचलला, उचल. नाही नाही, ठूस आहे, ठूस आहे बाई.
प्रयत्न पुरी करतोय तो, पण बघूया कसं होतंय, नाही होतंय.
नाही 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 होणार. पचकलास पचकलास.
आणि गोल दगड जिंकला हर्ष दगड.
इथं स्टँड बनवलाय आणि इथं होणार आहे शो.
इथं गौतमी पाटीलची बस आहे.
हा ही वाली.
हे सिटी कशी वाजवायची रे जोरात?
अरे ते अथर्वकडून करून घेऊ आपण. लाइटिंग वेटिंग मजबूत लावलेत. तर आता तिघांना टी शर्ट भेटले. आधी ह्याच्याकडेच होती, आता आम्हाला पण भेटले.
बांधिलकी बांधिलकी फुल.
हा बांधील की नाही, बांधील कीचा विषय.
बांधली होती तुला, बांधली
पण साईज लय मोठी भेटली, 42.
Over size.
ह्याला तर होते ठीक होते, त्याला थोडी मोठी होते, मला लय मोठी होते. काय सडपातळ लोकांना असंच होतं बाई. काय नाही, मग अशी तर पाया पडून आलो मस्तपैकी, वडापाव वगैरे खाल्ला.
फ्री मधला.
हा फ्री मधला. चल ना, एवढं नाही सांगायचं असतं.
नंतर फ्री मध्ये खायला.
<laughs> काय पण आहे.
म्हणजे लोकांना म्हणजे नाही का
पायनॅपल.
अच्छा
tisangi मंडळांनी
काका, फुल इज्जत, फुल इज्जत.
क्या बात है, क्या बात है.
हा
हा.
पायनॅपल ज्यूस.
पायनॅपल ज्यूस
<laughs>
मोफत सगळ्यांना थंड व्हायला.
क्या बात है.
आर्यन बाई बुट बिट घालून आलाय. चप्पल होती ना कोणाची आहे मग बुटा? गार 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 गार.
मला
तर आता निघालोय लाट जिथे बनवतात.
निघालो, कधीचा निघालोय, अजून पोचलो नाही.
हा लय ऊन लागतंय, पण 28 डिग्रीच आहे, वाटत नाही जास्त वाटतंय. लय ऊन लागते बाई.
नाही नाही, ढग आहेत अजून काय नाही, वरती जरा ढग आहेत म्हणून.
ढगात म्हणून खेळावं ऊन लागतोय है ना. <laughs> हेच राहिलं होतं ऐकायचं.
हा भाई.
बाकी आम्ही बूस्ट होण्यासाठी पाणी घेतलंय.
जरा रिलॅक्स वाटेल. नाही कॅमेरा दादा, इज्जत, फुल इज्जत. <laughs> आणि गर्दी तर दिसेलच. जरा साईडला आलोय सावलीत, लय ऊन लागतंय. त्या आलो तर खरं लाट पण आता उचलणार आहे. आवाज तर येत असेल भाई, ढोल म्हणजे दोन दोन वेगवेगळं चालू आहे, माहित नाही काहीतरी आहे पण वाजवत आहेत. आणि आता आता गावकरी पण यायला लागलेत, लय गर्दी आहे लय.
साऱ्या उरा
लाटमानाची फिरती ही गरा गरा, बघा आनंद होई साऱ्या उरा.
भक्त हे तल्लीन होती केदार काळकाई गावामध्ये.
3 वर्षाने भरते Jatra भक्ती भावामध्ये.
हा सोहळा बघ गाजतो या tisangi गावामध्ये.
हा सोहळा बघा गाजतो या tisangi गावामध्ये.
सगळे सोयरे पै पाहुणे अन येती चाकरमानी.
3 वर्षाने सुखद सोहळा पाहती आनंदाने.
ढोल ताशाचा घुमतोय नाद उंच बघा आसमानी.
खेळविण्या ही लाट हातावरी होती पोर दिवानी.
वाजविता बघ ढोलई सारे,
वाजविता बघ ढोल हे सारे तावा तावामध्ये.
हा सोहळा बघ गाजतो या tisangi गावामध्ये.
हा सोहळा बघा गाजतो या tisangi गावामध्ये.
भाई नुसता धूळ, नुसता धूळ, धूळ धूळ. मजा तर लय येते, लय मजा येते.
कॅमेरा कर, समोर कॅमेरा कर जरा. स्मोक झालाय, स्मोक.
स्मोक नॅचरल आहे भाई, माती नुसती, पण मजा तर लय येते.
पालख्यांची या होते दाटी, नाचती सारे हर्षान.
ठेक्यावरती डोलते उंच रघुवीराचे निशाण.
परंपरा ही जपतो गाव खरंच आदर्शान.
Jatra आमच्या गावदेवाची असे गावची शान.
ओसंडून आनंद वाहतो,
ओसंडून आनंद वाहतो रंगरावामध्ये.
हा सोहळा बघ गाजतो या tisangi गावामध्ये.
हा सोहळा बघा गाजतो या tisangi गावामध्ये.
दक्षिणमुखी असे हे मंदिर देवाचे लय छान.
टिळकरी देवी अन असे इथे शंकराचे स्थान.
कामई भामई देवाच्या दासी अस्ति बघा महान.
केदार कालकाई प्रमुख सेया गावचे देवस्थान.
सोहळा इथे हा होतोय भारी,
सोहळा इथे हा होतोय भारी खरंच वैभवामध्ये.
हा सोहळा बघ गाजतो या tisangi गावामध्ये.
हा सोहळा बघा गाजतो या tisangi गावामध्ये.
लाटमानाची फिरते ही घरा घरा, बघा आनंद होई साऱ्या उरा.
लाटमानाची फिरते ही गरा गरा बघा आनंद होई साऱ्या उरा.
भक्त हे तल्लीन होती केदार काळकाई नावामध्ये.
3 वर्षाने भरते Jatra भक्ती भावामध्ये.
हा सोहळा बघ गाजतो या tisangi गावामध्ये.
हा सोहळा बघा गाजतो या tisangi गावामध्ये.
हा सोहळा बघ गाजतो या tisangi गावामध्ये. हा सोहळा बघ गाजतो या tisangi गावामध्ये.
क्या भाई कैसा एक्सपिरियन्स है?
अरे भाई मजा तो पूछो मत, बहुत गर्दी है, बहुत गर्मी है. आना है तो कैप लेके आओ, सनग्लास लेके आओ, पूरा पानी की बोतल लेके आओ, तो तुम लोग रह पाओगे. या फिर मेरी ऐसी हालत है.
अबे लय मजा आली. आता मंदिराच्या इथं ठेवली आहे लाट आणून, आता वरती कधी नेल रे माहिती आहे का?
काय म्हणजे आता ते पूजा करतात ते
हा, पूजा वगैरे झाल्यावर तेव्हा मग नंतर परत वरती चढवणार लाट आणि उद्या गोल फिरवणार आहे लाट.
हा
आणि भाई हा हर्ष, हर्ष
या या
त्याची चप्पल तुटली बिचाऱ्याची, हे बघा.
भाई लाट नाचवत होता, वन साइड नाचवली भाई.
व्हिडिओ काढलाय ना?
हा आलाय, थोडासा आला असेल. हा प्रतीक मामा पण आलाय, ते सोड, पण मजबूत नाचवली भाई ह्यानी लाट. मी गेलो, हात लावला, पाया पडलो, आलो, एवढंच. तर घरी आलो, बघितलंच असेल. आणि आता जेवायला बोलवतायत, जातो आता जेवायला.
जेवायला हे 2 मिनिटं नाही आले हे मॅडम.
12:45 वाजले. आणि आता हा हा आलो आलो.
असं वाटतं गर्लफ्रेंडशी बोलतोय.
आणि आता लाट उतरवणार आहे एक 4 वाजता काहीतरी. आणि भाई वन साइड लाट नाचवत होता, मस्त कवर लागली याच्या.
हा, मग काय.
बाहेरून उचलत होता तरी काय माहित वरती कसं लागलं. नंतर नाचला नाचला चप्पल तुटली, गरीब सारा.
नाही, 450ची आहे ती चप.
नाही रे, मग अमीर आहे भाई, गरीब पण बोलतोय अजून. ते काय ना, आता जेवतो आणि संध्याकाळी शो आहे. कोणाचा?
गौतमी पाटील सबसे कातील गौतमी पाटील.
हा ते 2 वेळा झाला ऍडजस्ट. तर काय नाही, मग संध्याकाळी जाणार, आता जेवतो आणि संध्याकाळी भेटतो डायरेक्ट.
Later.
Good evening सर्वांना. आता जातोय, लाट चढवतायत तिकडेच जातोय परत. दुपारी जेवलो आणि झोपलो, पण जेवायच्या आधी भाई ताप आला. मला वाटलं आज तर बिछाना धरायचा आहे, पण नाही, गोळीचा कमाल झाला आणि बरं झालो एकदम. आता परत ताप येणार आहे वाट्यात, सर्दी ताप, कारण आता पाऊस आहे, पाऊस येतोय, कॅमेरा भिजतोय, तरी मी काढणार, शूट करणार. हा तो बघा, तो गोल रॉड आहे ना लालवाला, त्याच्यावरती बॅलन्स होते, म्हणून ते इथं आधी करून बघतायत बॅलन्स पॉइंट कुठला आहे, इक्वल वेट करतायत दोन्ही साईडला. तर लाट पण चढवून झाली, म्हणजे आता तर सर्व झालंय सध्यासाठी तरी. आणि आता डायरेक्ट रात्री जेव्हा शो असेल तेव्हा. आणि आता मधी तर अजून काय नाही, मेळा वगैरे चालू झालाय, तर तिथं जायचं असेल तर जाऊ शकतात. आकाश पाळण्यात बसायचं, ते गोल गोल भिंगरी भिंगरीवाला, अजून आहे खूप काय खायला वगैरे पण आहे. तर काय नाही, आता बघू संध्याकाळीच डायरेक्ट शोला भेटू.
किंवा मध्ये काय असेल तर ते दाखवेन.
One eternity later.
तर आलो, जेवलो वगैरे आणि आता निघालोय. आलोय आता शो बघायला, शो बघायला.
आता आम्ही बघणार आहे कोणाचं? पाटील, कोण पाटील?
हा, गौतमी पाटील, गौतमी पाटील.
DY Patil.
आणि हर्ष आधीच आलाय, पण काय माहित जागा पकडली कुठे त्यांनी.
हर्षने आधीच बुक केली आहे.
आता हर्षला शोधायला लागेल. अरे हर्ष, हर्ष नाही, हर्ष, हर्ष,
हर्ष, हर्ष म्हण.
हर्ष, हर्ष, हर्षला शोधो भाई.
हर्ष.
बडा टास्क.
कुठे गेला हर्ष?
थांबा जरा, जागा पकडतो, कुठेच असेल. शाणायलाय. हर्ष भेटला, बायकांमध्ये बसलाय. काय हर्ष,
त्यासाठी जागा पकडून ठेवायची.
असं समोरच एकदम.
Biggest fan.
काय एवढं का
आता काय बोलू, आता मला स्टेजवर बोलवणार आहे ना.
स्टेजवर बोलवणार आहे त्याला. तू बघ, थांब जरा.
या कार्यक्रमाला
ते बसायला तर जागा भेटली आहे, पण आता काय माहित परत पळवणार आहे वाटतं, है ना?
हे पळवते, समोरचे पळवते, कारण दोन्ही फुगे आणले.
<laughs> हळूहळू पब्लिक वाढत चालली आहे आणि भाई कार्यक्रम चालू व्हायच्या आधीच एवढी पब्लिक जमा झाली आहे.
राजू कदम म्हणजे एक व्यक्ती नसून एक व्यक्तिमत्व आहे, हे या ठिकाणी सगळं गौतमी पाटील आणि सगळ्या टीमने या ठिकाणी पाहायला लागेल.
मग नंतर अजून काय माहित किती जण येणार आहे. काय विराज?
हो हो.
पुणेकर, पुणेकर,
हा हा.
त्यांच्या इच्छा काय सांगत नाही.
हेट फ्रॉम पुणे. आता येईल थोड्या वेळात गौतमी पाटील.
आता ती मुलं बघून. हा फॅन आहे फॅन.
हा आता भाई लय मोठा फॅन आहे.
ते गाणं लावणार आहे तिथे जा ना.
किती 10 वाजले, 9 वाजल्यापासून येऊन बसला एक तास आधी आणि तिथून उठवलंय भाई.
आणि नाही ना, ते पण.
पचका झालाय जा, बायकांच्या जागेवर बसलेला. <laughs>
बाहेर जायला फरकच नव्हता, बाहेर प्रायोरिटी आहे गौतमी पाटील.
हा भाई उठवतायत तिथून ते सिक्युरिटी वाले, तरी बिलकुल उठत नव्हता.
अरे आम्हाला हकलवलं.
ये ना, दाखव ना तोंड. <laughs>
इथं आपलं महाकुंभ चालू राहील, महाकुंभ. या ठिकाणी खास कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी, कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी प्रथम त्या गणपती बाप्पाला वंदन करतो. तर महिला मंडळ या ठिकाणी आपण ठसकेबाज मराठी लावणी घेत आहे. येत आहे आमच्या गावची पहिली कलाकार, लावण्यवती नृत्याची बिजली, स्नेहल भुजबळ.
माझी देखणी सुरत नाही हलकत कुणाच्या नजरा. माझी
आहा.
लोक तुला टाकत्याल पुरून, घे ग प्रेम करून. लोक तुला टाकत्याल पुरून, घे ग प्रेम करून.
दोन डान्स आले, दोन.
हे बघ हे बघ कसं वाजवणार.
मजा तर येते.
या ठिकाणी खास पद्धतीच्या गाण्याकडे जात आहोत.
आता या काय माहित अजून कोण वेगळे आहेत की नाही, की डायरेक्ट गौतमी पाटील येणार आहे.
येत आमच्या गावची दुसरी कलाकार, सुंदर कलाकार काव्य पुणेकर म्हणतील आहे.
प्रत्येक कंटेस्टंटला गौतमी पाटील बोलतायत आणि पाठवतायत.
हा सुंदर संगीत भारी आणि त्यांना साथ देत आहे सहज कलाकार म्युझिक.
हा बघा उंदीर, हा उंदीर बघा, हा उंदीर, हा हा कोपऱ्यात, बा बा बा, हा हा काळू घे म्हणून दिसत नाही, वाकून वाकून बघतोय.
आन, बान, शान, दिल की धड़कन, सबसे कातिल गौतमी पाटील.
मगाशी गौतमी पाटील आली होती. हा हा पण आहे पिंटू.
अरे बाबा का.
आणि हा फुल ऑन फायर झाले होते. आवाज नाही ना, नंतर बोलतो. पूजा पुणेकर डान्स करत होती.
मग काय.
भाईला इज्जत भेटली आहे, फुल
इज्जत.
या ठिकाणी या साईडच्या सर्वांना विनंती आहे,
इज्जत. हात दाखवलाय तिने पण, हात दाखवलाय नाचता नाचता, म्हणजे भाई एकदम नेक्स्ट लेवल.
सगळ्यांनी थोडं मागं सरकायचं, नाहीतर या ठिकाणी थोडं मागं सरकायचं आहे, मागं सरका सगळ्यांच्या मागे.
आणि फुल आणि गाणं एकदम, हा अरे गाणं तर एकदम भारी होतं.
हा.
बुलेट घेऊन फिरतो, बोलतो माझा पप्पा.
कार्यक्रम खूप चांगला चाललेला आहे, शांत बघून कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे.
आता काय बोलायचं.
तिथं.
मी तर भोळी अडाणी. कशाला मालक सर्वच फिरूया महाराष्ट्रात फिरून, कशाला मालक सर्वच फिरूया महाराष्ट्रात फिरून.
दोन डान्सरने तरी म्हणजे लक्ष दिलंय, इज्जत दिली आहे.
गौतमी पाटील यांचा या ठिकाणी आपण सन्मान.
पूजा पुणेकर आणि अजून एक कोणतरी आहेत, पूजा पुणेकर आणि अजून कोणतरी आहे. बघू अजून कोणाचं लक्ष जात आहे का भावामुळे. हा हात दाखवतोय सर्वांना, one side.
One side, one side king आहे.
काय माहित आता गौतमी पाटील पण बघेल वाटतं, ट्राय करतोय. हे बघा, हे बघा, हे बघा, चालूच आहे.
या ठिकाणी
ती असल्यावर हात असा वरतीच येतोय याचा. काय माहित भाई, काय नाही, बघू, लक्ष दिलं तर नशीब.
येत आहे आमच्या घरागावची.
नेक्स्ट लेवल मजा आहे, नेक्स्ट लेवल.
आणि या ठिकाणी खास सर्वांच्या उपस्थितीमध्ये येतात.
जो हर्ष नाचलाय, हर्ष नाचलाय, हर्षची बाई बायको जी होईल, कोण पण होईल, त्याने उपवास धरला पाहिजे.
ड्रायव्हर किती जण आहे? ड्रायव्हर हात वर करा. ड्रायव्हर किती जण आहे? ड्रायव्हर साठी गाणं आहे. ड्रायव्हरला
आवाज जरा लो झालाय
जीव लावशील का पोरी?
ओरडून ओरडून, हे फुकून
अरे येत आहे आमच्या घरागावचे खास ज्येष्ठ सेन्सर मोनिका पुणेकर.
घसा बसलाय, घसा ताप वगैरे पण आलाय, पण एन्जॉय झालाच पाहिजे भाई.
तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो, तुझा कृष्ण मुरारी माझी छेड काढितो.
कार्यक्रम संपला, आता वाजलेत 2. तर काय नाही बाई, मजा तर लय आली. घासा वगैरे बसलाय, काय माहीत तुम्हाला समजत असेल की नाही आवाजावरून. आणि बाई झोप आलेलं आहे, झोप काय माहीत भाई. आता म्हणजे सध्या तरी मी 12:30पर्यंत झोपतोय, पण आज 2 वाजले. आज हालत खराब होणार आहे झोपेपर्यंत. बघू आता डायरेक्ट पडल्यावर गोळी घेतो आधी तापेची, डोलो डोलो ते घेऊन झोपतो मस्त. बस एवढाच होता दिवस दुसरा. आणि आता बघू उद्या पण हाय चंद्रा करून त्यांचं डान्सच आहे. यावेळी दादूच नाही येणार आहे वाटतं, पण काय नाही ठीक आहे, ते लोक पण मजा तर करूच. एवढाच होता Vlog. बाकी उद्या बघू आकाश पाळण्यात वगैरे जाऊ, टाइम देऊ मस्त इथं खेळाय पिळायला, खाया पियाला.
To all the female followers.
हा राज खेळतोय इथं वाटतं. काय रिंगा रिंगा रोजीच खेळतोय काय या ह्याच्यात? काय नाही, चला झोपतो मी आता घरी जाऊन. Bye bye.
Bye bye.